नमस्कार. मराठवाडा विभागामध्ये जालना अंबड चौफुली येथे 12 ऑगस्ट 2023 रोजी कुणबी समाजाचा भव्य मेळावा आणि विद्यार्थी गुणगौरव सोहळा या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रमुख आयोजक होते ॲडव्होकेट राम कुराडे सर आणि त्यांचे सहकारी. यावेळी या कार्यक्रमासाठी, या मेळाव्यासाठी महाराष्ट्रातील कुणबी समाजाचे मातब्बर नेते, अभ्यासक, विचारवंत आणि समाजात काम करणारे नेतृत्व उपस्थित होते. कुणबी युवाची मुंबईवरून टीम, अध्यक्ष, तत्कालीन अध्यक्ष Madhav Kamble, दिलीप शेडेकर, सचिन देवळे हे खास उपस्थित राहिले होते. राम कुराडे आणि त्यांचे सहकारी यांनी मराठवाड्यातील कुणबी समाज आणि त्यांचे सामाजिक व्यवस्था यावर आपल्या प्रस्तावनेत भाष्य केलं. मराठवाड्यामध्ये प्रामुख्याने कुणबी समाजाच्या दोन जाती आहेत, त्यामध्ये वायंदेशी कुणबी आणि अक्रमाशी कुणबी. या कुणबी समाजाच्या दोन जाती असून सुद्धा त्या ओबीसींच्या आरक्षणापासून वंचित आहेत आणि त्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी ओबीसींचे दाखले मिळावेत, कुणबी जातीचे दाखले मिळावेत म्हणून ते गेली अनेक वर्ष लढा देत आहेत. नुकताच मागासवर्गीय आयोगाने या ठिकाणी पाहणीसुद्धा केली, परंतु यश येत नाही. जे कुणबी नाहीत त्यांना मात्र सरकारने जोर जबरदस्तीने दाखले वाटप केलेले आहे आणि जे ओरिजिनल कुणबी आहेत त्यांची मात्र शासन दखल घेत नाही. आणि हे दुखणं, ही व्यथा मांडण्यासाठी त्यांनी या कार्यक्रमाला विदर्भातील, मराठवाड्यातील जे विधानसभेत प्रतिनिधित्व करतात अशा आमदार, मंत्री यांना सुद्धा बोलवलं होतं. प्रामुख्याने खास राजेश कुंटे सर, त्याचप्रमाणे अर्जुनजी खोतकर, विश्वनाथ पाटील साहेब कुणबी सेना प्रमुख हे खास करून उपस्थित होते. मराठवाडा जालन्यातील कुणबी समाज या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि त्यांनी समाज संघटना का गरजेची आहे, आमचे प्रश्न काय हे त्यांनी उपस्थितीतून दाखवून दिलं. विद्यार्थी गुणगौरव सोहळा सुद्धा उत्तम प्रकारे पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांना सुद्धा मार्गदर्शन ठेवण्यात आलं होतं. आमदार राजेश राठोड, माजी मंत्री अर्जुन खोतकर आणि कुणबी युवाचे अध्यक्ष Madhav Kamble यांनी आपल्या विचारातून समाजाला प्रबोधन केलं आणि समाजाच्या या प्रश्नांसाठी, जालन्यातील कुणबी समाजासाठी आम्ही तुमच्या सदैव सोबत आहोत अशी ग्वाही दिली. धन्यवाद. जय कुणबी, जय संविधान, जय भारत.
करणार आहे. माझी सुद्धा पिढी राज्य करते, शासन करते जातात म्हणणार. बर्वे तेव्हा कुणबी केलो नाही दर्भेचे असतो मिळो जगद्गुरु संत तुकोबाराय. पिढ्या पिढ्या टळू त्याने बळीराजाचं राज्य होते, जे हजारो वर्षापासून आपली मायमाऊली म्हणते त्या बळीराजाच्या. त्याचप्रमाणे राष्ट्रमाता जिजाऊ, राजमाता जिजाऊ, स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या सर्व महामानवांना अभिवादन करतो. त्याचप्रमाणे विचारमंचावरती उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, पालघर जिल्ह्याचे कुणबी सेना प्रमुख, महाराष्ट्राचे आणि आमच्या समाजाचे ज्यांना प्रचंड गाढा समाजाबद्दल अभ्यास आहे असे विश्वनाथजी कोळे, विधानसभेमध्ये ओबीसीच्या प्रश्नांबाबत एकमेव आमदार आम्ही त्यांना लाईव्ह पाहिलेला आहे असे कुंटे साहेब.
समाजातील किंवा गावाकडे जे ओबीसी आहेत त्यामध्ये मुख्य ओबीसी धनगर, माळी, वंजारी समाज या समाजाच्या बरोबरीने या समाजाचं स्थान आहे. आणि या समाजाची परिस्थिती अशी झाली आहे की धोबी का कुत्ता घाट का करणार, कारण इतर ओबीसीचे म्हणतात की हे मराठा आहे. आणि जेव्हा सारखा काही प्रसंग येतो कुठल्या नातेसंबंधाचा किंवा कुठल्या काही सोबती न्यायचा की हे मराठा, प्रस्तावित मराठा म्हणतात की हे मराठी नाही, ते वाईदेशी आहे. म्हणजे ही या समाजाची खरी खंत आहे आणि ही खंत आपल्याला सर्वांना माहिती आहे. आणि त्यासाठी ही परिस्थिती आणि खरोखर काही लोकांना वाई देशीचा शिवी दिल्यासारखं वाटतं किंवा आपण कोण असं वाटतं, पण तसं काही आपण वाटून घेण्याची गरज नाही. वाई देशी म्हणजे वाई प्रांतातून आलेले, वाई प्रांत म्हणजे पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये प्रांतवार रचना होती, जसं वाई प्रांत, सुभे प्रांत, तर त्या वाई प्रांतामध्ये आलेले हे सर्व समाज बांधव त्या पूर्वीच्या पानिपतची लढाई असेल किंवा आपल्या मराठवाड्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाच्या लढाई झाल्या असेल, राक्षस भवनची लढाई असेल, आसईची लढाई असेल, सारंगपूरची लढाई असेल, या काळामध्ये हे जे सह्याद्री घाट जो आहे पुणे, सातारा, सांगली, इकडं कोकणचा काही भाग, या भागातून आलेली मंडळी ही सर्व या ठिकाणी स्थापित झाली. आणि स्थापित झाल्यानंतर पानिपतचं युद्ध त्यावेळेस फार मोठ्या प्रमाणात स्थलांतर झालं आणि त्या काळामध्ये हे लोक इथे थांबले आणि त्यांनी या मराठवाड्यातील आणि विदर्भातील नवीन झालेल्या बागले देशमुखांच्या शेतीवर मूळ म्हणून काम केलं आणि कालांतराने शेती झाली. पुढे 1956ला.